नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 16व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता LED 24 इंचसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर आराम खुर्ची दोन नगसाठी पाच ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर साधी खुर्ची चार नगसाठी सात ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर JBL स्पीकरसाठी 10 ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 16व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 40 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय श्रावण भोंडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता LED 24 इंचसाठी राहील.
गणेश परसराम मांढरे, ग्राहक क्रमांक 65477, राहणार मार्डी, LED 24 इंचचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. सविता शंकर मसाळकर, ग्राहक क्रमांक 63073, राहणार भद्रावती, 4x6 बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. मानसी संदीप घोंगे, ग्राहक क्रमांक 63150, राहणार जामगाव, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. कैलास भारत कुडमिथे, ग्राहक क्रमांक 63295, राहणार दापोरा, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. धर्मपाल दयाल गोडबोले, ग्राहक क्रमांक 65127, राहणार हिंगणघाट, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते. श्रावणी प्रमोद कोरडे, ग्राहक क्रमांक 68185, राहणार नायगाव, टीव्ही कॉर्नरचे पहिले विजेते. सूरज ऋषी नागपुरे, ग्राहक क्रमांक 65441, राहणार मार्डी, टीव्ही कॉर्नरचे दुसरे विजेते.
नवनाथ एसेकर, ग्राहक क्रमांक 68043, राहणार कायर, टीव्ही कॉर्नरचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर आराम खुर्ची दोन नगसाठी पाच ग्राहक विजेते होते. सतीश विठ्ठल हरे, ग्राहक क्रमांक 65892, राहणार बांद्रा, आराम खुर्ची दोन नगचे पहिले विजेते. राहत कुरेशी, ग्राहक क्रमांक 68645, राहणार चंद्रपूर, आराम खुर्ची दोन नगचे दुसरे विजेते. आशुतोष मनोज गोबाडे, ग्राहक क्रमांक 63116, राहणार वरोरा, आराम खुर्ची दोन नगचे तिसरे विजेते. ओम अनिल भानारकर, ग्राहक क्रमांक 65288, राहणार सायखेडा, आराम खुर्ची दोन नगचे चौथे विजेते. लोकेश दिलीप नेहारे, ग्राहक क्रमांक 63299, राहणार सोनुर्ली, आराम खुर्ची दोन नगचे पाचवे विजेते. सहाव्या क्रमांकावर साधी खुर्ची चार नगसाठी सात ग्राहक विजेते होते. खुश निखाडे, ग्राहक क्रमांक 63801, राहणार सिंधी वाढोना, खुर्ची चार नगचे पहिले विजेते. भाग्यलक्ष्मी तालपेनीवार, ग्राहक क्रमांक 63838, राहणार सिंधी वाढोना, खुर्ची चार नगचे दुसरे विजेते.
तन्मय मेघराज गोहकार, ग्राहक क्रमांक 66784, राहणार दहेगाव घोणसा, आराम सॉरी साधी खुर्ची चार नगचे तिसरे विजेते. जयस्विंदर कौर जुनी, ग्राहक क्रमांक 67915, राहणार वडनेर, खुर्ची चार नगचे चौथे विजेते. यशवी संजय नक्षिने, ग्राहक क्रमांक 63263, राहणार डोंगरगाव, खुर्ची चार नगचे पाचवे विजेते. शिवशक्ती, ग्राहक क्रमांक 66728, राहणार दामले नगर, खुर्ची चार नगचे सहावे विजेते. आशिष मुके, ग्राहक क्रमांक 63040, राहणार आष्टी, खुर्ची चार नगचे सातवे विजेते. सातव्या क्रमांकावर JBL स्पीकरसाठी 10 ग्राहक विजेते होतील. दिनेश लहानुजी धुर्वे, ग्राहक क्रमांक 65234, राहणार रेंगाबोर्डी, JBL स्पीकरचे पहिले विजेते. किसान शेंडे, ग्राहक क्रमांक 67890, राहणार शिरूर, JBL स्पीकरचे दुसरे विजेते. हितांशू नंदकुमार बर्दे, ग्राहक क्रमांक 63386, राहणार राजूर गोटा, JBL स्पीकरचे तिसरे विजेते. आशा सुनील वाडही, ग्राहक क्रमांक 63965, राहणार रासा, JBL स्पीकरचे चौथे विजेते. मंगला वरभे, ग्राहक क्रमांक 63061, राहणार वरोरा, JBL स्पीकरचे पाचवे विजेते.
गणेश मोहुर्ले, ग्राहक क्रमांक 63628, राहणार साखरादरा, JBL स्पीकरचे सहावे विजेते. गौतम मंजेकार, ग्राहक क्रमांक 68970, राहणार वेगाव, JBL स्पीकरचे सातवे विजेते. आदिती गजानन गेडाम, ग्राहक क्रमांक 68969 79, राहणार टेंबा, JBL स्पीकरचे आठवे विजेते. बेबीबाई कोरांगे, ग्राहक क्रमांक 66684, राहणार बोटोनी, JBL स्पीकरचे नववे विजेते. संतोष मधुकरराव हरणखेडे, ग्राहक क्रमांक 67752, राहणार वणी, JBL स्पीकरचे 10वे विजेते. आठव्या क्रमांकावर हँड ब्लाइंडरसाठी 10 ग्राहक विजेते होतील. जय महाकाल, ग्राहक क्रमांक 66066, राहणार वांजरी, हँड ब्लाइंडरचे पहिले विजेते. माही शंकर राजूरकर, ग्राहक क्रमांक 68189, राहणार नायगाव, हँड ब्लाइंडरचे दुसरे विजेते. शीतल प्रफुल काळे, ग्राहक क्रमांक 68742, राहणार कोरंबी मारेगाव, हँड ब्लाइंडरचे तिसरे विजेते. सुजल टेकाम, ग्राहक क्रमांक 63568, राहणार नगारा, JBL sorry hand ब्लाइंडरचे चौथे विजेते. अर्चना दुमोरे, ग्राहक क्रमांक 67089, राहणार नांदेपेरा, हँड ब्लाइंडरचे पाचवे विजेते.
शशिकला नवले, ग्राहक क्रमांक 67013, राहणार नांदेपेरा, हँड ब्लेंडरचे सहावे विजेते. श्री संत शुभानंद माऊली, ग्राहक क्रमांक 66731, राहणार कोसारा, हँड ब्लेंडरचे सातवे विजेते. सुरेखा पुरडे, ग्राहक क्रमांक 67106, राहणार कोरपना, हँड ब्लेंडरचे आठवे विजेते. विभा चार्लेकर, ग्राहक क्रमांक 65953, राहणार डोंगरगाव, हँड ब्लेंडरचे नववे विजेते. योगेश्वरी पंडित क्षीरसागर, ग्राहक क्रमांक 63415, राहणार डोंगरगाव, हँड ब्लेंडरचे दहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 16व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 40 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14वे मधील रविवारचा आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.